बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि गरमागरम पॅटीस. नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाव पॅटीस बनवणार आहोत. तर आपण आता बेसनचं बॅटर करून घेणार आहोत. मी इथे 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर पाव वाटी तांदळाचं पीठ, त्यामध्ये थोडीशी हळद, थोडंसं हिंग आणि चवीसाठी मीठ. आता आपण हे सर्व कालवून घेणार आहोत. यामध्ये थोडं थोडं पाणी टाकणार आहोत आणि जाडसर असं करून घेणार आहोत. जास्त पातळ पण आपल्याला करायचं नाही आणि जास्त जाड पण करायचं नाही. जर आपण जास्त जाड केलं तर मग आपल्या घशाला असं चण्याचं पीठ लागतं आणि पातळ केलं तर ते ब्रेडला राहणार नाही. त्यामुळे असं मीडियम करायचं आहे आपल्याला. आपण यामध्ये खायचा सोडा वगैरे नाही टाकणार आहोत, कारण खायचा सोडा नाही टाकला तरी पण छान होतं. आणखीन थोडं पाणी टाकणार आहोत. हे पहा, असं याप्रमाणे आपल्याला करायचं आहे. आता आपण भाजीची तयारी करणार आहोत. हे पहा, मी इथे 5 बटाटे घेतलेले आहेत उकडून, मीडियम आकाराचे आहेत. तर आपण आता ठेचा बनवण्यासाठी एक 20-25 लसूणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक छोटा तुकडा आल्याचा घेतलेला आहे आणि 7-8 मिरच्या घेतलेल्या आहेत. हे आपण आता फिरवून घेणार आहोत. हे पहा, आपल्याला असं वाटून घ्यायचं आहे, एकदम पेस्ट नाही बनवायची आहे. हे पहा असं. तर आपण आता ही बटाटी मॅश करून घेणार आहोत. आपल्याला ही हातानेच करायची आहेत. हे पहा, मस्त होतात.
कुकरमध्ये 2 शिट्ट्या देऊन ही उकडून घेतली मी बटाटी. कढईत तेल टाकलेलं आहे. आता आपण मी त्यामध्ये राई टाकणार आहोत. आणि थोडंसं जिरं, कढीपत्ता टाकते. आणि आता आपण मिरची, आलं आणि लसूण याचा ठेचा बनवून घेतला आहे तो टाकणार आहोत आणि हळद आणि हिंग. आता आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. आणि आता आपण गॅस बंद करणार आहोत. आपल्याला गॅस बंद केल्यानंतर ही भाजी टाकायची आहे. भाजी म्हणजे बटाटा. आणि चवीसाठी मीठ. आता आपण हे मिक्स करून घेऊया. आपला भाजीचा वास मस्त येतोय. ठीक आहे, आपली आता भाजी थंड झालेली आहे. आता आपण ब्रेडला लावून घेऊया. हे आपल्याला असे क्रॉस कट करायचे त्रिकोणी. तुम्ही असे कट केले तरी चालेल. हे असे कट करायचे आहेत आणि आता त्याला आपल्याला भाजी लावायची आहे. हे पहा, ही अशी लावायची आहे.
हे पहा, असं. आणि त्यावर आता आपल्याला हा ब्रेड प्रेस करायचा आहे. असंच यावर पण आपल्याला ब्रेड प्रेस करायचा आहे. हे पहा, असं. हे पहा, मी आता हे सर्व भरून घेतलेलं आहे. आता आपण तळायला घेऊया. आपल्याला आता हे असं या बेसनच्या ह्याच्यामध्ये बुडवून घ्यायचं आहे असं पूर्ण. आणि आता आपल्याला हे तेलात सोडायचं आहे. गॅस एकदम फास्ट ठेवा. आपल्याला याच्यावरती पण तेल टाकायचं आहे. आपण यामध्ये तांदळाचं पीठ टाकलेलं आहे, त्यामुळे आपल्याला बाहेरून मस्त कुरकुरीत लागतात हे. आपण आता हा पलटून घेणार आहोत. आता आपण गॅस थोडा कमी केला तरी चालेल. आता आपण हा काढून घेणार आहोत. असंच आपण आता दुसरा टाकणार आहोत. हे असं सर्वकडे लागेल असं आपल्याला कालून घ्यायचं आहे, हा बुडवून घ्यायचा आहे. हे पहा, असं आपल्याला आता टाकायचं आहे. आपल्याला गॅस पुन्हा फास्ट करायचा आहे. नेहमी पॅटीस टाकताना आपल्याला गॅस फास्ट ठेवायचा आहे आणि नंतर थोड्या वेळाने तुम्ही थोडा कमी केला तरी चालेल. कमी म्हणजे एकदम कमी नाही करायचा आहे, आपल्याला थोडा कमी करायचा आहे. आता आपल्याला पलटवून घ्यायचं आहे.
असेच आपण आता सर्व पॅटीस तळून घेणार आहोत. आपले इथे गरमागरम पॅटीस तयार झालेले आहेत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.